आता वळूयात वर्ध्याकडे. वर्धा लोकसभेच्या मतदानासाठी रांगा लागलेल्या आहेत. जिल्ह्यातल्या वायफड मार्गावरती असलेल्या पारधी बेड्यामध्ये मतदार मतदान करण्यासाठी वाहनांची वाट पाहत असल्याचं समोर आलंय. स्थानिकांना मतदानाला जाण्यासाठी वाहनांची सुविधा नसल्यानं 15हून जास्त मतदार हे मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मतदानासाठी सोयी सुविधा नसल्यानं महिला संतप्त झालेल्या आहेत. या संदर्भात या महिलांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी नरेंद्र मते यांनी.
आज लोकसभेच्या निवडणुकीकरिता मतदान होत आहे, मात्र असेच काही मतदार आहेत त्यांना सोयीसुविधा मिळत नसल्यामुळे ते मतदान केंद्रापर्यंत पोहोचू शकत नाहीत. हे वायफड मार्गावरील जो पारधी बेढा येथील असेच ज्या मतदार आहेत तर त्यांना अजूनपर्यंत कोणतीही सुविधा न मिळालेले, जाण्या येण्याची सुविधा न मिळाल्यामुळे ते मतदानापासून वंचित आहेत. ताई, काय सांगाल तुम्हाला?
पण किती पण लोक आमचे अर्धे पण अर्धा बेडा पण आमचा गेला नाही आहे मतदान द्यायला. काहून का सुविधाच नाही जायला आम्हाला. काहून विधवा बाया बी नाही जाऊ शकून राहिल्या, नाही कोणी लोक बी जाऊ शकून राहिले. कोणापाशी गाडी आहे, कोणापाशी नाही आहे, ते नाही जाऊ शकून राहिले. मी मतदान करायलाच जाऊन राहिली, तयार आहो आंघोळ पाणी करून, पण जायलेच काही सुविधाच नाही तर कोणासोबत जायचं आम्ही?
नरेंद्र मते, News18 Lokmat, Pardhi Beda, Waiphad, Wardha.